आता. तर वेट करूया आपण. आणि नमस्कार, कोकणचा नानू यूट्यूब चॅनल. रात्रीचे वाजलेत 12:30 आणि 12:34 झालेत. आपण आपल्या प्रेक्षकांजवळ बोलण्यासाठी लाईव्ह येत असतो. तर आता किती जण जागे आहेत आणि कोण कोण नवीन नवीन मंडळी आपल्याला जॉईन होत आहेत हे कळेलच. आणि जे नवीन येणारे सगळे मंडळी आहेत त्यांनी नक्की जॉईन व्हा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमचं नाव गाव सांगा. नमस्कार सगळ्यांना, कसे आहात? जेवण, अरे जेवण तर झालं असेल, 12:34 झालेत, 35 झालेत. जेवण तर सगळ्यांचं झालं असेल, पण झोपायची तयारी असेल. पण आपण या वेळेत सुद्धा सगळ्यांशी जोडण्यासाठी लाईव्ह येतो, कारण सकाळचा वेळ नसतो कोणाला, सगळ्यांना कामाची गडबड असते. तर आता आपण लाईव्ह आलेलो आहोत. तर या लाईव्हमध्ये आपल्या चॅनलचे नवीन सबस्क्रायबर, आपण जे नवीन प्रेक्षकांपर्यंत नोटिफिकेशन जाते त्या सगळ्यांना आवाहन करतोय की सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि चॅनलला सपोर्ट करा. जे कोणी आता सबस्क्रायबर मंडळी आपल्याला पाहत असतील त्यांनी कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही कुठून बोलताय, कसे आहात सगळेजण, आणि आपल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते का, आणि नवीन नवीन व्हिडिओ मी अपलोड करत असतो तर ते तुम्हाला आवडतात का, सगळं तुम्ही चॅटिंग नक्की करू शकता. इथे लाईव्ह चॅट चालू आहे, खाली पोलसुद्धा दिलेले आहेत. 50 subscriber target आहे आपलं आणि नवीन प्रेक्षकांनी सगळ्यांनी सबस्क्राईब करा. आणि पोल दिलेला आहे न्यू सबस्क्रायबर, आधीचे सबस्क्रायबर आहेत ते, आणि चॅट करायला आवडेल लाईव्हला. तर आता 7 जण लाईव्हला आहेत, तर तुम्ही नक्की तुमचं नाव आणि गाव वगैरे सांगू शकता. कोकणातले आहात, महाराष्ट्रातले आहात, महाराष्ट्राच्या बाहेरून बोलताय तर नक्की सांगा तुम्ही कुठून कुठून बोलताय, कसे आहात सगळेजण. रात्रीचे 12 वाजून 34 मिनिटं झालेत. 7 जण कॉन्स्टंट आहेत लाईव्हला, तिघं जण आहेत आता. तर तुम्ही नक्की बोला. आणि इथे लाईव्हला तुम्ही चॅट सेक्शन चालू आहे, तुम्ही तुमचं नाव आणि गाव सांगू शकता.
तुम्ही बोललात तर मला बोलता येईल आणि मी जर शांत राहिलो तर तुम्हाला पण शांत राहायला लागेल. तर न्यू सबस्क्रायबर आहेत सगळेजण, जेवढे जेवढे नवीन सबस्क्रायबर मंडळी आहेत त्यांनी तुमचं नाव आणि गाव सांगा बिंदास, आपल्याला बोलायला तुमच्याशी आवडेल. 14 जण मंडळी आहेत आणि आपला मराठी परिवार जेवढा जेवढा वाढला पाहिजे तेवढा तेवढा आपण वाढवण्याचा प्रयत्न करू. K N Nayak, hello sir. Sir नका बोलू दादा, मी खूप वयाने लहान आहे, आत्ता 27 वय आहे. नमस्कार, तुम्ही कुठून बोलताय, कसे आहात? सगळ्यांना जय श्रीराम, जय शिवराय. आणि नवीन नवीन सबस्क्रायबर मंडळी आपल्या चॅनलला जोडण्यासाठी आपण रात्री आणि मधल्या वेळेत लाईव्हला येत असतो. तर KN नायक, नमस्कार दादा, कसे आहात, कुठून बोलताय तुम्ही? आणि जर नवीन प्रेक्षक मंडळी असाल तर पोल खाली दिलेले आहे, तुम्ही त्या पोलवरती वोट करू शकता. हॅलो हॅलो सर, नमस्कार. तुमचं नाव कसं आणि कुठून बोलताय तुम्ही हे कमेंट करून नक्की सांगा. माझ्या डोळ्याला काहीतरी लागलंय त्याच्यामुळे जरा लाल झालाय तो. 11 जण लाईव्हला आहेत. आणि जर जेवढे जेवढे नवीन सबस्क्रायबर आपल्याला जॉईन होतील ना तेवढे नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला अपलोड करता येतील. जेवढे जेवढे आपले प्रेक्षक वर्ग आहेत त्यांनी नक्की जॉईन व्हा, सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता KN नायक यांनी हॅलो सर म्हणून कमेंट टाकले. नमस्कार दादा, तुम्ही कुठून बोलताय, कसे आहात? आणि सगळ्यांना हॅपी न्यू इयर, कारण जे आता नवीन सबस्क्रायबर जेवढे येतील त्यांना आपण हॅपी न्यू इयर केलेलं नाही आहे. तर इंग्रजी वर्षाच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. 16 जण आलेले आहेत लाईव्हला. तर सगळ्यांनी कमेंटच्या सेक्शनमध्ये जर नवीन असाल तर सबस्क्राईबचं बटन दाबा आणि खाली पोल दिलेला आहे, आधीच सबस्क्रायबर आहोत आणि चॅट करायला आवडेल लाईव्हला, तर त्या पोलमध्ये तुम्ही नक्की वोट करा तुमचं. मंडळी, तुम्ही कुठून बोलताय किंवा कुठून पाहताय आपल्याला, तुमचं गाव, नाव कमेंट करून नक्की सांगा, मला तुमच्याशी बोलायला आवडेल. आणि आता 15 जण लाईव्हला जॉईंट आहेत. तर नवीन नवीन व्हिडिओ मला घेऊन यायला आवडतात तुमच्यापर्यंत. आणि कॉमेडी व्हिडिओ बनवतो, शॉर्ट्स व्हिडिओ बनवतो, मी व्लॉग बनवतो, तर ते तुम्हाला कसे वाटतील हे कमेंट पण करून सांगा. तुम्ही कशा प्रकारचे व्हिडिओ बघता हे पण सांगा. कारण हे बघा, हे आपल्या चॅनलची टी शर्ट आहे. आपण आपल्या चॅनलच्या टी शर्टसुद्धा प्रिंट केलेले आहेत. तुम्हाला जर कोणाच्या तुमच्या टी शर्ट वगैरे प्रिंट करायचे असतील तर ते पण सांगा. आपण आपले मित्र वगैरे भरपूर आहेत, ते सगळे करतात कामं.
15 मंडळी आहेत, त्या सगळ्या मंडळींनी तुमचं नाव सांगा, हाय तरी करा निदान, म्हणजे मग आपल्याला बोलता येईल तुमच्याशी. सगळ्यांना हाय, हॅलो, नमस्कार, जय श्रीराम. मी एकटाच बोलतोय, तुम्ही काय बोलत नाहीत, कोण चॅट नाही करत आहात. हॅलो सर म्हणून जे के एन नायक आहेत त्यांनी हॅलो सर केलेलं आहे. सगळे नवीन प्रेक्षकांची आपल्याला आतुरता आहे, जुने मंडळी आहेत ते आपल्यासोबत आहेत. तर सगळ्यांनी पटापट जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, नवीन नवीन मंडळींनी जॉईंट व्हा आपल्या चॅनलला आणि आपला प्रेक्षक वर्ग वाढवायचा आहे. आपल्याला प्रेक्षक वर्ग खूप जास्त व्हायला पाहिजे, जास्तीत जास्त नवीन नवीन मंडळी आपल्यापर्यंत, आपण त्यांच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे. आता 20 मंडळी झालेली आहेत. तर हाय हॅलो जे आत्ता जॉईन झालेले आहेत त्या सगळ्यांना नमस्कार. आणि मित्रांनो, तुम्ही तुमचं नाव सांगा, कुठून बोलताय, कसे आहात, आणि खाली इथे पोल दिलेला आहे, तर तुम्ही त्या पोलवरती क्लिक करून तुमचं एक मत सांगू शकता. नवीन सबस्क्रायबर, आत्ताच आपल्या 2 नवीन सबस्क्रायबर जॉईन झालेले आहेत, तुमचं नाव सांगा. जे नवीन सबस्क्रायबर जॉईन झालेले आहेत त्यांनी तुमचं नाव सांगा आणि कुठून बोलताय ते सुद्धा सांगा. आपल्या चॅनलवरती छान छान व्हिडिओ असतात आणि खूप सारे लोक यूट्यूब हँडल करतात आणि ते लाईव्हला जाऊन आपल्या प्रेक्षक मंडळींजवळ बोलत नाहीत आणि त्याचा फरक असा पडतो की प्रेक्षक हे प्रेक्षकांमुळे ॲक्टर घडतात आणि ॲक्टर पुढे जाण्यामागे प्रेक्षकांचं काम मोठं असतं आणि ते जर प्रेक्षकांजवळ कनेक्ट नाही राहिले तर प्रॉब्लेम होतो. म्हणून तर आपण लाईव्ह दरवेळेला येतो आणि आपल्या नवीन नवीन मंडळींजवळ बोलतो, चर्चा करतो आणि नवीन व्हिडिओंचा अभ्यास करतो. तर आता 23 मंडळी कॉन्स्टंट आहेत, आधीच सबस्क्रायबर आहोत 33% झालेले आहेत, 3 वोट आलेले आहेत आणि नवीन सबस्क्रायबर दोन लोकांनी केलेला आहे. तर जेवढे जेवढे आधी सबस्क्राईब केलेले आहेत त्यांनी सुद्धा कमेंट करा, तुम्ही कुठून बोलताय, तुमचं नाव वगैरे मला कळेल तर बरं होईल, म्हणजे आपल्याला बोलायला सोपं होईल आणि चर्चा होईल. एक आता 12 सबस्क्रायबर झालेले आहेत, 12 फॉलोअर झालेले आहेत. साधारण रोज मी लाईव्ह येतो, सकाळ संध्याकाळ दुपार तिन्ही टाईम लाईव्ह असतो. वेळ मिळेल तसा मी व्हिडिओसुद्धा अपलोड करत असतो. उद्या माझी व्हिडिओ येणार आहे. आम्ही गेलेलो सोलापूरचं सिद्धेश्वर मंदिर, जर तुम्हाला माहीत असेल, सिद्धेश्वर सोलापूरचं, जर सोलापूरचा कोण व्हिडिओ पाहत असेल तर त्यांनी नक्की कमेंटमध्ये तुमचं नाव सांगा. सोलापूरला जर तुम्ही कुठे गेलात, कधी फिरायला गेलेला असाल तर तुम्हाला नक्की माहिती असेल.
श्री सिद्धेश्वर महादेवाचं ते मंदिर आहे आणि तिकडे गेलो होतो आणि ती व्हिडिओ मी उद्या अपलोड करणार आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी ती व्हिडिओ पाहावी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ आपण घेऊन येतोय. आपल्याला आता 50 सबस्क्रायबरचं आपण टार्गेट ठेवलं, तर 50पेक्षा जास्त प्रेक्षक मंडळी जरी आपल्याला नवीन जॉईन झाले तरी पण आनंदच आहे. तर आता आपण 10 प्रेक्षक मंडळी कॉन्स्टंट पाहतायत, तर तुम्हा सगळ्यांचा मी मनापासून आभारी आहे. ते 10 मंडळी कदाचित ओळखीचे असतील, अनोळखी असतील, मला माहीत नाही, पण तुमचं स्वागत आणि आभार दोन्ही पण एकत्र करतो. हे नायक सर आहेत, ते हॅलो सर करून गायब झालेले आहेत. बाकी चाललंय हळूहळू तुमच्या आशीर्वादाने चाललंय. आता मी शांत बसतो, बघूया तुमच्याकडून काय उत्तर येतात काय. डोळा लाल झाला माझा. 5 मंडळी आहेत राहिलेले, 5 मंडळी गायब झालेत जसं मी शांत झालो तसा. तर मित्रांनो, तुमचं नाव जरी सांगितलं तरी मला कळेल की तुम्ही कुठून बोलताय काय. कसं असतं, जेव्हा आपण सोशल मीडियावर काम करत असतो तेव्हा आपल्याला खूप लोकांकडून कधी-कधी ऐकून घ्यावं लागतं, कधी-कधी बोलून घ्यावं लागतं. आणि प्रेक्षक वर्गाचं कामच आहे की नवीन-नवीन गोष्टी सांगणं, सजेशन करणं, काही गोष्ट पटली नाही तर त्या गोष्टीला नावसुद्धा ठेवणं, हे सगळं प्रेक्षक मंडळींचं काम आहे. तर जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. 50 सबस्क्रायबर मंडळींचं आपलं टार्गेट आहे. नंतरला लाईव्ह संपल्यावरती मला कळेल की किती नवीन सबस्क्रायबर आपल्याला जॉईन झालेत आणि किती जुने सबस्क्रायबर आपल्यासोबत आहेत. कारण आधीच सबस्क्रायबर आता 2-3 वोट झालेले आहेत इथे, कारण एक 33% आणि एक 67% असं वोटिंग झालंय. तर कळेल मला नंतरला. बाकी कसे आहात सगळेजण? डोळा लाल झाला माझा. उद्या नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येतोय, तर सगळ्यांनी सबस्क्राईब करून ठेवा. Hello sir, hello.
तुम्ही जर बोलणार नाही तर मी झोपून जाईन बिंदास. तर तुम्ही कमेंटला जर रिप्लायच नाही केलं तर मला झोपल्याशिवाय काय पर्याय नाही. उद्या लाईव्ह येईन मी, पण माझं काम मी नित्यनियमाने करत राहीन. नवीन नवीन व्हिडिओ मी अपलोड करत राहीन, कारण मला आवडतात आणि यूट्यूब चॅनलवर काम करायला आवडतं. आता 4 मंडळी झालेत, मग अशी 30 होती, 12, 17, 15 असे होते. नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला आवडतात बनवायला आणि त्याच्यामुळे आपण आपलं काम सातत्य चालू ठेवू. तुम्ही माझ्याशी बोला नका बोलू, मी माझं काम करत राहणार. कारण तुम्ही जर कमेंट नाही केली किंवा मला आता माझ्याशी जर बोलला नाहीत तर मग मी लाईव्हला येऊन उपयोग काय, असं होतं सगळं. आता दोघंच जण बाकी राहिलेत, आता ते सुद्धा गायब होतील थोड्या वेळाने आणि मग सगळं झिरो होईल. हे जे दोन राहिलेले मंडळी आहेत हे आपल्याला आत्ता त्यांनी सबस्क्राईब केलं आहे आणि त्यांचं मी मनापासून आभारी आहे. बाकीचे सगळे झोपलेले आहेत आणि झोपलेल्या मंडळींना उठवायचं नसतं, म्हणून तर आता आपण ऑफलाईन जाऊया आणि नंतरला मग नवीन नवीन व्हिडिओ मला बनवायला आवडतात. पण तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं, व्हिडिओ नाही पाहिल्यात तर मग पुढे कठीण होऊन जातं. मग व्हिडिओना व्ह्यूज नाही आहेत, त्यासाठी आपले प्रयत्न चालले आहेत. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कसे आहात सगळेजण? आता दोघं जण आलेत, तर तुम्ही जर कुठून पाहताय, गाव काय तुमचं, नाव काय, मला कळण्यासाठी तुम्ही कमेंट करा. सुपर चॅट ऑप्शन आहे, चॅट ऑप्शन आहे, तर लाईव्ह चॅटमध्ये जाऊन तुम्ही खाली माझ्याशी बोलू शकता. पोल दिलेला आहे आपण खाली, तर त्याच्यावरून सुद्धा तुम्ही माझ्याशी बोलू शकता. मला जेवायला उशीर झाला त्याच्यामुळे जरा टाइम गेला माझा. नमस्कार, नमस्कार सगळ्यांना. नमस्कार मंडळी. आता 3 लोक पुन्हा लाईव्हला जॉईन झालेले आहेत. तर कुठून बोलताय तुम्ही आणि तुमचं नाव काय, गाव काय? सुपर चॅट लाईव्ह चॅटचा ऑप्शन आहे, तिथे जाऊन तुम्ही टाईप करून तुमचं नाव सांगू शकता. काय चाललंय, थंडी आहे का तुमच्याकडं?
4 लोक झालेले आहेत. वोटिंग करा तुम्ही. नवीन सबस्क्रायबर आहात की चॅट करायला आवडेल लाईव्हला? ओके, मग तुम्ही बोला, मग मी पण बोलतो. जे चॅट करू शकतात त्यांनी कमेंटमध्ये टाईप करा आणि आपल्याशी बोलू शकता तुम्ही. तर तुम्ही जर बोललात तर मी सुद्धा बोलेन, पण तुम्ही बोलला नाहीत तर मग मला बोलायला काय उरतच नाही, मग मी कसं बोलणार असं होतं. त्याच्यामुळे मग मला बोलता नाही येत, विषय नाही सापडत. पण मी जेव्हा व्हिडिओ करतो तेव्हा माझ्याकडे भरपूर विषय आहेत आणि त्या विषयांवरती मी व्हिडिओ करतो. तर फक्त चॅट करताना मला काय विषय घ्यायचा किंवा काय विषय मांडायचा तुमच्यासमोर हाच प्रश्न आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर तुमचं नाव गाव सांगितलं तर निदान आपण गावावरती तुमच्या कुठे राहता काय आहे तरी निदान एक ओळख तरी पटेल. लाईव्हवरती चॅट करायला आवडेल, पण तुम्हाला चॅटिंग करायची नाही तर मग आता काय करू मी? मला मीच टाईप नाही करता येत मला, नाही तर मी टाईप करून तुमच्याशी बोललो असतो. म्हणजे इथून टाईपचा ऑप्शन नसतो इथे. इथं आपण लाईव्ह बोलू शकतो, फक्त टाईपचा ऑप्शन प्रेक्षक मंडळींना जातो आणि तो ऑप्शन तुमच्याकडे आहे. 5 वोट झालेले आहेत. चॅट करायला आवडेल लाईव्हला. हो, तुम्हाला आवडेल, मला पण आवडेल, पण तुम्ही बोलत नाहीत, तुम्ही चॅट करत नाहीत. तिथे चॅटिंगचा ऑप्शन येतो, तिथून तुम्ही काय टाईप करत नाहीत, तर मग माझ्याशी कसे बोलणार? मी एकटाच मोदकासारखा बोलतोय. असं दरवेळेला होतं. म्हणजे भरपूर मंडळी येतात आणि निघून जातात, पण बोलत कोण नाही. मला कळणार कसं की तुम्हाला कशा व्हिडिओ पाहिजेत माझ्याकडून, बरोबर की नाही? मी गप्प बसतो. हाय, हॅलो हॅलो, नमस्कार सगळ्यांनी. लाईव्हला या, कनेक्ट व्हा आणि सबस्क्राईब करून जा. चालेल मला. नवीन नवीन व्हिडिओ मी घेऊन येईन, त्या तुम्ही बघा, शेअर करा. आता एकच व्यक्ती बघते, ही व्यक्ती कदाचित ओळखीची सुद्धा असू शकते, कारण आपल्या ओळखीची मंडळी आपल्याला सपोर्ट करतात. आणि कदाचित हा जो शेवटचा एक व्यक्ती आहे तो ओळखीचा किंवा अनोळखी दोघांपैकी कोणीही असू शकतो. पण जे कोणी आहेत त्यांचा आपल्याला सपोर्ट आणि प्रेम आहे, त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे. धन्यवाद. आणि तुमचं प्रेम आणि आशीर्वाद असंच आमच्या पाठीशी कायम असू द्या. आता मी झोपायला जातो, कंटाळलोय, कारण कोणच लाईव्हला येत नाही. आता भरपूर वेळ झाला. मगासपासून बरेच जण लाईव्हला येऊन गेले, त्याबद्दल मी त्या सगळ्यांचा मनापासून आभारी आहे. आणि तुम्ही आता दोघं जण आता लाईव्हला जॉईन झालेत. मगाशी 30 ते 40 जण होते, भरपूर जण लाईव्हला येऊन जॉईन होऊन गेले. त्याबद्दल मी सगळ्यांचा मनापासून आभारी आहे. तुम्ही जर आपल्यालाशी बोलणार नसाल तर मग मी ऑफलाईन जातो. तुम्ही जर बोलणार असाल तर मी थांबतो. तुम्ही जर तुमचं नाव जर कमेंटमध्ये सांगितलं, गाव सांगितलं तर आपल्याला बोलायला आवडेल. नमस्कार. जे जे मंडळी लाईव्हला जॉईन होतात त्या सगळ्यांचं मनापासून आपण स्वागत. आणि तुमचं नाव सांगा दादा. चंदनिया सो जाना रे.
तर मंडळी मी सुद्धा झोपतोय, तुम्ही सुद्धा झोपा. Good night. उद्याचा दिवस तुमचा आनंदी, निरोगी आणि सुखाचा जावो. आता मी झोपतोय आणि उद्याचा दिवस तुमचा आनंदी, निरोगी आणि चांगला जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. रात्री झोपत असताना जर आपण सकाळचा चांगला विचार केला तर आपला दिवस चांगला जातो येणारा. त्याबद्दल तुम्ही सुद्धा आपल्या लाईव्हला आलात, भेटलात, बोललात, त्याबद्दल धन्यवाद. Bye bye.